लाभ घेतला आहे?
हा, चांगला लाभ घेतला, चांगला मिळाला, पंढरपूर करून आले.
मग येत्या काळामध्ये आपली कोणत्या उमेदवाराला पसंती असेल, साठे साहेब का नमिता मुंदडा?
ती म्हणजे आता आपण एक जर निवडून काढलं तर आपला विरोध वाटतो, तर कुणीही आपल्याला सगळेच सम आपल्या काष्टामधून आपल्याला सहकार्य जी करतील ती सगळेच कुणी आहे, पर नमिताताईनं त्यांच्या
हम्म. हम्म. नमिताताईनं तुमच्यासाठी गावासाठी काम केले म्हणून आपली पसंती ही नमिता मुंदडालाच आहे का?
नि- नमिता मुंदडाला आपली पसंती आहे आणि ह्या गावात जी काम राबवायलेत ती ह्या कामात का हा इमलताई मुंदडाच्याच काळामधून ही काम व्हायलेलं आहे आणि ह्या गावात कसलीच अडचण येऊ नये आणि सगळ्यांना रस्ते द्यावे आणि सगळ्यांना कुणी कुणाला काम करायला त्याला अडवू नये आणि चारही रस्ते आम्हाला गावातून काढून द्यावे.
हम्म. मुंदडाच्याच कार्यकाळामधून हे काम या ठिकाणी होत आहे. अ, आपल्या गावातील जे अ, मुली आहेत हे शिक्षणासाठी अ, कुठे जातात?
भावठाण्याला जातात तर मी त्यांना कुलबस मागितली.
हा, ताईला कधी कधी मागितले आपण कुलबस?
मी चर्चा केली शाळेला जाऊन की कुलबस पाठवा तुम्ही, मुली टेम्पोमध्ये पाठवायच्या नाहीत, तर मुलीचं शिक्षण मुलीचं संरक्षण तुम्ही दिलं पाहिजे आणि मुलीला कुलबस पाठवा म्हणून मी कळकळीची विनंती शाळेला केली.
हा. अ, मग आपली अपेक्षा आहे का की या ठिकाणी दहावीपर्यंत शाळा ही भावठाणा या ठिकाणी आहे, त्याच्यानंतर पुढील शिक्षणासाठी मुली अंबाजोगाईला जातात, मग आपली अपेक्षा आहे का की ताईनं या ठिकाणी या एरियामध्येच एखादं कॉलेज उभा करायला पाहिजे?
नाही, माझी अपेक्षा आहे की राजेवाडी गावामध्येच दहावीचा वर्ग काढावा आणि सगळे लोक ऊसतोड कामगार आहेत ह्या गावामध्ये, एक बी कामगार थांबत नाही, मुलीची कसली सोय होत नाही, तर दहावीचा वर्ग काढावा म्हणून माझी कळकळीची विनंती आहे. भावठाण्याला सुद्धा पाठवून काळजी घेत नाही.
कॉलेज दहावीपर्यंत झालं पण पुढील शिक्षण हे कॉलेजला होतंय, मग कॉलेज या गावामध्ये काढायला पाहिजे का?
माझ्या कॉलेज काढा की काढायचं असले तर काढायचंच काढायचंच, जरी मी म्हणत असेल काढा अगर नाही काढा, पण काढायचंच, कॉलेज काढायचं आणि मुली इथं शिकू द्यायच्या.
आपली अपेक्षा आहे का की ताईना गावात कॉलेज काढलं पाहिजे?
माझी अपेक्षा आहे काढावी म्हणून कळकळीची विनंती आहे. हा,
ताई जर प्रचाराच्या वेळेस आपल्या गावात आले तर आपण ताईला बोलून नेमकी कोणती अपेक्षा ताईकडे व्यक्त करतात?
मी खूप मुलीसाठी करीन जास्त, माझ्याच मुलीसाठी म्हणून नाही, सर्वांच्याच मुलीसाठी मी अपेक्षा मागेन की माझ्या मुलीला द्या संरक्षण, चांगली शाळाची सोय द्या, की जाऊ नका, शाळा बांधली तर शाळाला बाथरूम द्या, चांगलं पाणी द्या, चांगली सुचेतता ठेवा, ही माझी मी अपेक्षा मानेन ना मी.
चांगली शाळेत स्वच्छता ठेवली पाहिजे,
हा, चांगली ठेवली पाहिजे, वेळेची वेळेला मुलाची काळजी घेतली पाहिजे, असं मी याची मागन ना, मी माझ्या मनातून अपेक्षा माग म्हणेन.
गावातील आरोग्य योजनेची काय परिस्थिती आहे?
आरोग्य योजनेची काय आजार आला तर गोरगरिबाला दवाखान्याची अडचण आली तर चार पैशासाठी माणूस इकडं तिकडं करताय तर त्यांची सहकार्य असती, लगेच ऍडमिट व्हा म्हणून जाऊन अशी असती.
आपल्या गावात हॉस्पिटल आहे का?
भावठाणा
मग आपण उपचारासाठी भावठाणा या ठिकाणी जातात का?
हा, उपचारासाठी भावठाण्याला जातात, पण तिथं काय गेलं की काय दोन गोळ्या देतात, कोण सलाईन लावित नाहीत, आंबाजोगाला पाठवतात.
ठीक आहे,
हा
पण प्रथम उपचार तर भावठाण्यामध्ये होतोय.
हा, होतंय भावठाण्यामध्ये होते, कसलंही गेलं तरी भावठाण्यामध्ये होते.
ठीक आहे.
एक आता आमचा एक हे करा फक्त.
आमचं मतदान फक्त बीजेपी, नमिताताई मुंदडा.